चाकण शहरात समविषम पार्किंगची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. चाकण वाहतूक विभागाकडून शहरातील बेकायदा पार्किंगमधील दुचाकी टोईंग व्हॅनद्वारे उचलून पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. पालिका प्रशासन दुचाकी पार्किंग वाहनतळ व्यवस्था करण्यात अपयशी ठरलेल्यानेच नागरिकांच्या खिशाला आर्थिक भुर्दंड बसतो आहे. आज सकाळी महात्मा फुले चौकातील दुचाकी टोईंग व्हॅनमध्ये उचलून घेऊन जात असताना संतप्त ग्रामस्थ आणि वाहतूक पोलीस यांच्यात काही काळ गोंधळ उडाला. ही अन्यायकारक कारवाई थांबवण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. याबाबत काय म्हणालेत नागरिक ते पाहूयात.
चाकण नगर परिषदेने पहिली पार्किंगची व्यवस्था करावी आणि मग हे उपक्रम राबवावे. त्या जनतेचा सहभाग आहे, जनतेला सगळं मान्य आहे. उद्या पथारीवाले आज फुटपाथ केलाय, लाखो करोडो रुपये खर्च केलाय आणि तिथे ना फुटपाथवाले राहत्यात, गाड्या हे झाल्या, उकरून पडले, तिथं सी ओ किंवा प्रशासन लक्ष देत नाही, तिथं रितसर कायदेशीर पदाधिकारी नाही, त्यामुळं सगळं प्रशासनाच्या ताब्यात गेले. त्यानंतर पोलिसांना ऑनलाईन पैसे न घेता ब्लॅक पैसे लगेच घेतात. तीनशे आणि चारशे रुपये दिले ना गाडी लगेच सोडी द्या. सातशे चाळीस ऑनलाईन द्यायचे, परत त्यांना ब्लॅक पैसे द्यायचे. आणि इतर त्याच्या नावाखाली आहे ना, लायसन आहे का, तुझं इन्शुरन्स आहे का, तुझं नंबर प्लेट बरोबर आहे का, तुला इतर प्रश्न विचारले जातात. म्हणजे नितीन शेठ म्हणले जखम झाली गुडघ्याला आणि इलाज करतात डोक्याला, असा हा भोंगळ कारभार या इथं चाललेला आहे. हा त्वरित थांबवावी, डी पी आर तयार व्हावा, पार्किंगची व्यवस्था करावी आणि मगच हे नियम पुढील चालू करावे, अन्यथा उद्रेक होईल हे शासनाने समजून घ्यावे.
चाकण शहराचा वाहतूक कोंडीचा जो विषय आहे ती खरी समस्या पुणे नाशिक हायवेला आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून विशेषतः आर टी ओ प्रशासनाच्या माध्यमातून चाकण शहरामध्ये आणि ते पण दुचाकी वाहनांवर जी जाचकपणे कारवाई होती ती अत्यंत चुकीची आहे. आम्ही अशा प्रकारचं निवेदन पी आय साहेब असेल किंवा ॲडिशनल सी पी आव्हाड साहेब असेल त्यांना दिलेलं आहे आणि ही कारवाई तुर्तास थांबवायला लावलेली आहे. चाकण शहराचा डी पी आर पुढच्या काळामध्ये प्रसिद्ध होणार आहे, त्यावेळेस पार्किंगची व्यवस्था होईल. अशा प्रकारची पार्किंगची व्यवस्था झाली तर लोकांना त्या ठिकाणी दुचाकी लावण्यासाठी जागाही मिळेल. अशा वेळी आपण ती कारवाई करा. आता तुर्तास ही कारवाई थांबवा. जवळपास सातशे छत्तीस रुपये सर्वसामान्य लोकांकडून त्या ठिकाणी आकारले जातात आणि लोकांच्या भावना अशा आहे की ते नाही दिले तर एक दोनशे तीनशे रुपये दिले तर ती गाडी सोडली जाते. अशा प्रकारची चुकीची कारवाई त्या ठिकाणी चालू आहे, ही अत्यंत चुकीची आहे आणि ती बंद झाली पाहिजे अशा सगळ्या नागरिकांचे आमचं म्हणणं आहे. आणि बंद नाही झाली तर आम्ही सर्व चाकणकर या ठिकाणी त्या ठिकाणी जन आंदोलन उभं करू अशा प्रकारच्या भावना सर्वांच्या आहे.